Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. मी sanjay kamble, MA Pali, गेले काही दिवस आपल्यासोबत धम्मपदातील गाथांविषयी चर्चा करत आहे. आज आपण धम्मपदातील चित्तवग्गातील 41वी गाथा पाहूया. ती गाथा अशी: अचिरं वतयं कायो पथवीं अधिसेस्सति शुद्धो अपेतवियानो निरत्थं व कलिगरम. पुन्हा एकदा गाथा म्हणतो मी. अचिरं वतयं कायो पथवीं अधिसेस्सति शुद्धो अपेतवियानो निरत्थं व कलिगरम. याचा आपण शब्दार्थ पाहूया. अचिरम, अचिरम म्हणजे लवकरच. वतयम, वत अधिक अयम म्हणजे निश्चितच. अयम म्हणजे हे. कायो, कायो म्हणजे काया किंवा शरीर. पथवीम, पथवीम म्हणजे पृथ्वीला. अधिसेस्सती, अधिसेस्सती म्हणजे खाली पडणार. शुद्धो, शुद्धो म्हणजे शूद्र. निरर्थ, निरर्थ म्हणजे निरर्थक. अपेतवियानो, अपेत अधिक वियानो म्हणजे चेतनारहित. कलिंगर, कलिंगर म्हणजे कुजलेल्या लाकडाचा ओंडका. आता याचा आपण अर्थ पाहूया. निश्चितपणे लवकरच हे शरीर शूद्र चेतनारहित होऊन निरुपयोगी लाकडाच्या ओंडक्याप्रमाणे जमिनीवर पडणार आहे. धन्यवाद. जय भीम.